चांगलं झालं आहे आमचे जिल्हाधिकारी सी ओ एस पी अतिशय चांगल्या प्रकारचं काम करत आहेत वृक्षारोपणासारखा महत्त्वाकांक्षी प्रकल्प जिल्ह्याच्या दृष्टिकोनातून जिल्ह्याला भविष्यामध्ये नैसर्गिकरित्या कसं सक्षम करावं यासाठी आमचे जिल्हाधिकारी सी ओ एस पी एकोणीस जुलैला त्यांनी मोठा वृक्षारोपणाचा कार्यक्रम घेतलेला आहे मी स्वतः जातीनं पालकमंत्री या नात्याने हजर राहणार आहे माझ्या सगळ्या अधिकाऱ्यांचं मला खरोखर कौतुक करा असं वाटतं की पालकमंत्र्यांनी सूचना देण्यापूर्वीच अनेक काही बैठका त्यांनी घेतल्यात प्रामुख्यानं अवकाळी पावसामुळे सर्वसामान्य शेतकऱ्यांचं जे नुकसान झालं आहे त्या नुकसानाची जागेवर जाऊन आमच्या सर्व कर्मचारी अधिकाऱ्यांनी पाहणी केली <coughs> पंचनामे केले आणि ज्या ज्या ठिकाणी नुकसान झालेलं आहे त्याचे पंचनामे करून राज्य शासनाकडे ती मदत शेतकऱ्यांना लवकरात लवकर मिळावी यासाठी रिपोर्टही सादर केला मी सूचना केलेल्या आहेत की अजूनही काही शेतकऱ्यांचे पंचनामे बाकी असतील तर ते ताबडतोब करावेत आणि त्याचबरोबर त्या राज्य शासनाला पाठवावे लवकरात लवकर शासनाच्या माध्यमातून मदत कशी मिळेल यासाठी पालकमंत्री ह्या नेत्याने मी पाठपुरावा वगैरे अवकाळी पाऊस आणि त्याचबरोबर जास्त जर नैसर्गिक आपत्ती ह्या जिल्ह्याला आली तर आमच्याकडे योग्य प्रकारे साधनसामग्री असणं गरजेचं आहे आणि ज्या साधनसामग्रीची आवश्यकता असेल फक्त पाऊस आल्यानंतर त्याच्या मागे न लागता तुम्ही आत्ताच तयारी करा आणि जी श शासनाकडे काही साधनसामग्री मागत मागण्यापेक्षा किंवा कु। कुठल्या जिल्ह्याकडे हात पसरण्यापेक्षा आपल्या जिल्ह्यामध्ये ह्या सगळ्या साधनसामग्री कशा असतील यासाठी तुम्ही लक्ष द्या अशा सूचना मी केलेल्या पालकमंत्री शिफारस केलेली आहे मुख्यमंत्र्यांना दहा तारखेच्या कॅबिनेटच्या बैठकीमध्ये मी दोन्ही उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्र्यांना पत्र दिलेलं आहे त्या पत्राची कॉपी पण मी तुम्हाला देईन त्यामुळे लवकरात लवकर स्थगिती उठेल याची मला खात्री भाजपवर नेमका जे काही जे काही असेल आता स्थगिती उठवायचं आहे असं मी विनंती मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांना केलेली आहे त्यामुळे त्या विषयावर जास्त न बोलताना जे पत्र दिलेले आहेत आणि त्या पत्राची कॉपी तुम्हाला सर्व आमदारांनी त्याला सकारात्मक प्रतिसाद आहे का तुम्हाला काही दोघांनी राहिले तसं कळत म्हणजे कशा बाबतीत करता येथे नाही मला काही कल्पना नाही पण पालकमंत्री या नात्यानं जे जिल्ह्यामध्ये ज्या का म्हणजे कामं जी बाकी आहेत आणि राज्यातील इतर जिल्ह्यांमध्ये कामं चालू असताना माझ्या जिल्ह्यामध्ये मात्र मी पालकमंत्री असताना सगळी कामं जी खोळंबलेली आहे त्यामुळे मी स्वतः दुःखी आहे आणि माझं दुःख मी माननीय मुख्यमंत्री हे राज्याचे प्रमुख म्हणून त्यांच्याकडे व्यक्त केलेले पत्राद्वारे माझ्या माझ्या बापाचंच नाव नाही मी माझ्या आईचं नाव सुद्धा माझ्या नावाच्या पुढे लावतो प्रताप इंदिरा बाबुराव सरनाईक त्यामुळे माझ्या बापाचं नाव मला योग्य प्रकारे माहिती आहे आणि प्रत्येक सर्वसामान्य नागरिकाला ते माहीत असणं गरजेचं आहे परंतु माझ्या दृष्टीनं तो विषय आता संपलेला आहे की भाजपच्या कार्यकर्त्यावर अन्याय झाला म्हणून की पी डीसीलाच नाही असं काही म्हणाले ते मला निदर्शनास आलेलं नाही परंतु ह्या प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी फार गंभीर दखल त्या वक्तव्याची घेतलेली आणि तो विषय तिकडे संपवलेलं मात्र सर दोन महिन्यापासून आयुर्वेद तुळजापूरचे करा नाराजी दिसते जरा तुम्ही राजकीय सुरक्षितांतर ठेवताय कशामध्ये आता ही ही बैठक होती ह्या बैठकीनंतर कळंब आहे कळंब नंतर मी बीडला जाणार आहे बीड नंतर मी संभाजीनगरला आहे आज आणि परत माझं रात्री नऊ वाजताच विमान आहे हा त्यामुळे नळदुर्ग साठी मला भरपूर वेळ हवाय आणि मी म्हणजे तुम्हाला आताच सांगतो की नळदुर्गवर माझा विशेष आहे मी नळदुर्गाच्या माध्यमातून काही वेगळं ह्या जिल्ह्यासाठी करायचा माझा प्रयत्न आहे आणि काही लोकांना मी त्या ठिकाणी आमंत्रित केलेलं आहे की नळदुर्ग किल्ल्याची पाहणी करून आपल्याला काही निर्णय घ्यायचे माझं अंतर एकदम व्यवस्थित आहे काही काळजी करू नका मी या राज्याचा चाळीस मंत्र्यांपैकी सगळेच जण म्हणतात की काम करणारा मंत्री आहे त्यामुळे माझं सुरक्षित अंतर ठेवायची मला काही गरजच नाही आम्ही जवळजवळ फेविकॉलचे जोड आहोत सगळे ठाकरे आणि वैयक्तिक कधी हे बघा राजकीय संबंध असतात कधी कोणाची कोणाबरोबर सूत जुळतील हे आमच्यापेक्षा तुम्हाला जास्त कल्पना असते त्यामुळे कधी ठाकरेंची कुठल्या लग्नाच्या माध्यमातून भेट होते कधी आमचे उदय सामंत आणि शिंदेसाहेब कधी कांदेपोहे खायला पो चहा प्यायला राजसाहेबांकडे जातात राजसाहेब दिलदार मचा माणूस आहे तो सगळ्यांना आमंत्रण देत असतो आणि ते सगळ्यांचा म्हणजे एक अतिशय चांगल्या प्रकारे पाहून करत असतात ठाकरे परिवाराचं जे बाळासाहेब ठाकरे साहेबांचं जे धोरण होतं ते धोरण त्यांच्या माध्यमातून अजूनही चालू आहे वरून चर्चा होती सरकार ठाकरे एकत्र येणार चर्चा आणि त्यानंतर फडणवीसांसोबतची बैठक हो आता आठ दहा दिवसापूर्वी उदय सामंतांनी पण चर्चा केली ना त्यांच्याबरोबर आपण एक मे रोजी उद्घाटन केलं आहे मात्र त्या ठिकाणी अद्याप सुविधा उपलब्ध आहे काल का, या धाराशिव आणि तुळजापूर या दोन्ही बसस्थानकाचं ज्या पद्धतीनं उद्घाटन माझ्या हस्ते झालं मी अत्यंत खेद व्यक्त करतो की सर्वसामान्य प्रवाशांच्या ज्या सुविधा आमच्या एस टी महामंडळाच्या माध्यमातून द्यायच्या त्या आमच्या अधिकाऱ्यांच्या माध्यमातून दिल्या गेल्या नाही या दोन्ही एस टी स्थानकाचं उद्घाटन एस टी स्थानकाचं काम पूर्ण झालेलं नसताना माझ्या हस्ते केलं म्हणून त्या सगळ्या संबंधित अधिकाऱ्यांची चौकशी लावण्याची मी भूमिका घेतलेली आणि त्यांची चौकशी चालू आहे अहवाल प्राप्त झाला तर मी अतिशय दुःखदायक निर्णय सुद्धा त्या ठिकाणी घेऊ शकतो बिलकुल काही होणार नाही एस टीचं खाजगीकरण काही होणार नाही कुणीही भागा काही केल्या की एस टी अशी तशी आहे आणि त्याचं खाजगीकरण करत काही एस टीचं खाजगीकरण होणार नाही एक लाख माझे कर्मचारी आहेत नव्वद लाख कर्मचारी दहा हजार अधिकारी आहे एक लाख लोकांना घेऊन जाणार एस टी महामंडळ आहे एस टी सक्षम कशी होईल आणि एस टी कोट्यातून नफ्यात कशी येईल यासाठी प्रताप सरनाईक प्रयत्न करणाऱ्या काही लोकांनी खाजगीकरण करण्याचा प्रयत्न आठ दहा वर्षापूर्वी केला परंतु त्यांना यश आलं नाही म्हणून ते थांबलं परंतु आत्ता स्पष्टपणे सांगतो की मी कुठल्याही प्रकारे ज्या एस टी जी सी सी तत्वावर घेतल्या होत्या म्हणजे ठेकेदारांच्या फायद्यासाठी घेतल्या होत्या ते सगळे ठेके रद्द कर मी आजपर्यंत जे आल्यानंतर न घेण्याची भूमिका केलेली आहे एस टी महामंडळाच्या स्वतःच्या आम्ही बसेस घेणार आहोत आणि माझ्याच अधिकारी आणि कर्मचाऱ्याच्या सहाय्यानं एस टी महामंडळ पुढे कसं नेता येईल यासाठी मी प्रयत्न करतो नाही बघा एस टीचे भूखंड पी पी ते तत्वावर करणार म्हणजे काही ते खाजगीकरण हा विषय नाही आहे पीपीपी तत्वावर करणार म्हणजे एस टी जागा त्यांच्याच नावावर राहणार आहे ना फक्त ज्या भूखंडातला काही एफ एस आहे आम्ही डेव्हलपरला देणार आणि त्या डेव्हलपरच्या माध्यमातून एस टी महामंडळाला ज्या काही गरजा आहेत त्या गरजांची पूर्तता करणार आणि उर्वरित जागा ही त्याने भाडे तत्वावर किंवा मालकी हकानं द्यावी हा तो विषय आहे ते तर राज्यामध्ये ते धोरण आहे जेव्हा ह्या देशाचे पंतप्रधान गुजरात राज्याचे मुख्यमंत्री होते त्यांनी गुजरात राज्यामध्ये सुद्धा एस टीच्या जागा ज्या होत्या त्याचं एस टी डेपोच्याऐवजी एस टी पोर्ट केले तशाच पद्धतीची योजना ही राज्यामध्ये सुद्धा आम्ही केले बघा परिवहन मंत्री म्हणून मी आल्यापासून सव्वीसशे दहा बसेस घेतलेल्या आहेत आणि तुम्हालाही कल्पना आहे की पालकमंत्री झाल्यानंतर तब्बल पन्नास बसेस मी धाराशिव जिल्ह्याला सर्वप्रथम दिलेले आहेत आताही ह्या बसेसची संख्या अपुरी आहे कारण गेल्या आठ ते दहा वर्षामध्ये बसेसच मिळाल्या नव्हत्या त्यामुळे नवीन बसेस मी आता घेतो आहे तीन हजार बसेस तर प्रक्रिया राबवलेल्या आहेत त्या बसेससुद्धा पुढल्या तीन महिन्यामध्ये म्हणजे ह्या वर्षाच्या अखेरपर्यंत येतील आणि पुढे अजून पाच हजार बसेस मी घेतो आहे या धाराशिव जिल्ह्यामध्ये तुम्ही म्हणताय ती परिस्थिती एखाद दुसऱ्या बसमध्ये असेल पण तो भविष्यामध्ये ती उद्भवणार नाही कारण सगळ्याच्या सगळ्या बसेस ह्या पुढल्या वर्षभरामध्ये नवीन येतील धाराशिवच्या भूम डेपोमध्ये आज वीस बस थांबून आहे फक्त पावसाचं पाणीमध्ये मध्ये तर म्हणून थांबून डायरेक्ट अशी माहिती दिली ने मला त्या संदर्भात कल्पना नाही परंतु मी माहिती घे तुळजापूरमध्ये आपण तुळजाभवानी मातेच्या मूर्तीच्या एक आश्वासन दिलं होतं की एकशे आठ फुटाची जी मूर्ती आहे ती तुळजाभवानीच्या मूळ रूपातली असावी हो माझंही ते म्हणणं आहे आणि त्या संदर्भात मी सतरा तारखेला बैठक लावलेली आहे मंत्रालयामध्ये सकाळी दहा वाजता कारण मला जे प्रेझेंटेशन जिल्हाधिकाऱ्यांच्या माध्यमातून दाखवण्यात आलं होतं त्यावेळेस अष्टभुजा होती आणि मी जिल्हाधिकाऱ्यांना सांगितलं की लहानपणापासून मी तुळजाभवानी मातेला छत्रपती शिवाजी महाराजांना तलवार अर्पण करताना जो फोटो बघतोय ते द्विभूजा असलेली आहे त्यामुळे माझ्या लहानपणापासून मी जे बघत आलेलो आहे तेच माझ्या डोक्यामध्ये मा आजही आहे त्यामुळे द्विभुजा आणि अष्टभुजा प्रकारे ती मूर्ती असावी भले ती शंभर फुटाची असू द्या एकशे एकशे आठ फुटाची असू द्या परंतु सर्वसामान्य जो भवानीचा निसीम भक्त आहे छत्रपती शिवाजी महाराजांचा भक्त आहे आणि अशा वेळेस कुठल्याही एखाद्या व्यक्तीने जर सांगितलं की अशा प्रकारची मूर्ती असावी तसं असता कामा नाही कारण शेवटी आमच्या भावना आहेत आमच्या भावनाला कुठेही छेद येता कामं नाही म्हणून मी सत्र तुम्हाला मिळाला सतरा तारखेला सकाळी दहा वाजता या संदर्भात मंत्रालयामध्ये बैठकीचं आयोजन केलेलं आहे पण माझं जर वैयक्तिक मत विचाराल तर मूर्ती आहे त्या मूर्तीनं छत्रपती शिवाजी महाराजांना भवानी तलवार अर्पण केल्याचं माझ्या जे ज्ञानात आहे त्याच पद्धतीनं ती मूर्ती व्हायला विश्वस्त स्थानिक आमदार आणि पाच नमुने त्या तो मागणी प्रकार काय आहे बघावं लागेल परंतु स्थानिक आमदार असू द्या स्थानिक खासदार असू द्या किंवा अन्य आमच्या जिल्ह्यातला कुठला सर्वसामान्य व्यक्ती असू द्या किंवा तुळजा भवानी मातेवर प्रेम करणारे आणि भक्तगण असू द्या किंवा छत्रपती शिवाजी महाराजांवर प्रेम करणारे त्यांचे आमच्यासारखे भक्तगण असू द्या कुणाच्याही भावना दुखावणार नाही अशा प्रकारच्या मूर्ती केली जाईल राज्यामध्ये सध्या माहितीमध्ये वाद जे आहे ती मोठ्या प्रमाणात रायगड असेल धाराशिव असतील काही ठराविक लोकांच्या बोलण्यामुळं हे वाद होत आहेत समवेश साधण्याची गरज आहे काय वाटतंय वाद नाही असं काय असं असं काही नाही बघा थोड्याफार घटना या घडतच असतात आणि कुणी काही किती वक्तव्य केलं तरी तुम्ही प्रताप सरनाईक जिल्ह्याचे पालकमंत्री प्रताप सरनायकने काही त्याला समोरचा आरे म्हणाला म्हणून मी कार्य म्हणाव्या असं काही नाही शेवटी मला जिल्ह्याचा विकास करायचा आहे मी या ठिकाणी स्पष्टपणे सांगितलं की मी राजकारण करायला आलो नाही दोन व्यक्तीच्या राजकारणामुळे जर जिल्ह्याचा बदनाम होत असेल जिल्ह्याचा विकास खुंटत असेल तर प्रताप सरनाईक सक्षम आहे प्रताप सरनाईक जिल्ह्याचा विकास पूर्णपणे घेऊन जाईल आणि त्यासाठी मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री माझ्यासोबत याची मला खात्री आता म्हणून त्या वक्तव्यानंतर काय झालं हे तुम्ही बघताय भाजपच्याच कार्यकर्त्यांना नाही बघा प्रत्येक पक्षाच्या कार्यकर्त्याला न्याय मिळाला पाहिजे आणि जिल्ह्याचा जो निधी वितरण आहे कुठल्या कार्यकर्त्यांसाठी नसतो तो सर्वसामान्य जनतेसाठी होता ठीक आहे कुणी काम करावं हा नंतरचा प्रश्न आहे परंतु शेवटी महायुतीचं सरकार आहे शिवसेनेच्या कार्यकर्त्याला पण न्याय मिळाला पाहिजे भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याला पण न्याय मिळाला पाहिजे आणि राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्याला पण न्याय मिळाला पाहिजे कारण ह्या कार्यकर्त्यांमुळेच आम्ही आज या ठिकाणी मंत्री म्हणून बसलेलो आहे आणि आमदार म्हणून गर काम करतोय त्यामुळे तिन्ही महायुतीच्या कार्यकर्त्यांना न्याय मिळाला पाहिजे ह्या मताचा मी आहे तसा न्याय मी मिळवून शिवसेनेच्या मंत्र्यावर सुद्धा भ्रष्टाचाराचे आरोप होत आहेत शिवसेनेच्या मंत्र्यावर भ्रष्टाचाराचे एकामागून एक आरोप होत आहेत सध्या तीन प्रकरण आहेत मुख्यमंत्र्यांनी कारवाईचं आश्वासन सुद्धा दिलेलं आहे की काही तथ्य असेल तर बघा काही तथ्य असेल तर त्यावर कारवाई व्हायलाच हवी परंतु शेवटी तुम्ही पत्रकार पण काही ना काही असे मुद्दे काढत असता तुम्हाला कोणीतरी संजय लागतोच <laughs> तुम्हाला संजय लागतोच त्याला आम्ही काय करणार शिक्षण असा प्रश्न विचार आणि राज्यभर आंदोलन करते राज्यभर हो हिंदी नाही मराठे सर्वसामान्य मराठी माणसांची संकल्पना आहे त्यांनी हिंदीमध्ये वक्तव्य करू नये कारण मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळालेला आहे त्यामुळे मराठी भाषेचा वापर करून शिवसेनेच्या म्हणजे आम्ही खरी शिवसेना आहोत उभा ट्याच्या कुणीतरी क्या हुआ तेरा वादा शुर। शुर। राज़वरात्रौर राज़वरात्रौर ओ कसं मुख्य आहे असं <laughs> त्यांनी विचार नाही मराठीचा भाषेवर असला तरी त्यांचे बेसिक मुद्दे तुम्ही जे निवडणुकीपूर्वी आश्वासन दिली होती त्याचं काय झालं हे विचार काय आश्वासनाची पूर्तता केली नाही हे सांगा ना मायुतीचं सरकार भक्कम उलट जे आम्ही जे आम्ही उलट आश्वासन दिली नव्हती त्यापेक्षा जास्त आश्वासन नव्हे तर आम्ही शेतकऱ्यांच्या बाबतीत विचार करतो आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांच्या पत्रात कसं पाडता येईल यासाठी मायुतीचं सरकार प्रयत्नशील आहे नाही नाही ते लवकर आजच मी आता बोलवलंय दोघांना आताच आत्ताच बोलवलेलं आहे सर तानाजी सावंत कधी होणार आहे मी त्यांना विनंती करणार आहे ज्येष्ठ नेते आहेत माझे पालकमंत्री आहेत त्यामुळे मी स्वतः त्यांना विनंती करणार आहे आणि त्याचबरोबर आमच्या पक्षाचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब सुद्धा त्यांच्याशी चर्चा करतील काही काही कामांमुळे व्यस्त असल्यामुळे ते कदाचित भेट होतेच ना आमची भेट का होती तुझं राज महत्वाची बैठक घेतली मात्र एकही लोकप्रतिनिधी आजच्या बैठकीला नव्हता बोलवलेलं पालकमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली होते कदाचित काही लोकप्रतिनिधींनी का विचार केला असेल की बाबा पालकमंत्री सक्षम आहेत चांगले निर्णय घेतील आमची काही गरजच नाही नाही माझ्यावर विश्वास आहे की पालकमंत्री जो निर्णय घेतील आमचे सीओ एस पी आणि कलेक्टर जो निर्णय घेतील तो जिल्ह्याच्या विकासासाठी आहे त्यामुळे माझ्यावर विश्वास दाखवल्याबद्दल त्यांचा सगळ्यांचा आभार व्यक्त करतो आणि त्याचबरोबर धाराशी धाराशिव शहरातील काँक्रीट रस्त्यांचे कामे उत्तम दर्जाची होण्याकरता गुणवत्ता तपासणीसाठी आय आय टी मुंबई या संस्थेची थर्ड पार्टी ऑडिटर म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे काही लोकांनी एकशे चाळीस कोटी रुपयाचं जे निविदा प्रक्रिया होते ती पंधरा पंधरा टक्के दरानं भरलेली आहे आणि त्यामुळे ती निविदा प्रक्रिया योग्य प्रकारे होणार नाही आणि पावसाळ्यामध्ये ते काम करू शकत नाही म्हणून राज्य शासनानं त्याची फेरनिविदा काढण्याचे आदेश कालच जारी केलेले आहेत गोशाळेबद्दल दोन सगळं